तर मित्रांनो, आपण आज बनवणार आहे गणपती स्पेशल खजूर, खोबरं, गूळ आणि गावरान तूप ह्यापासून मोदक. ह्यापासून आपण सुटवडा बनवलेला पहिला, परंतु यापासून आपण आता या चार वस्तूपासून मोदक बनवणार आहे. तर आपण पहिल्यांदा बघा खारीक फोडून घेतलं, खोबरं बारीक करून घेतलं आहे, गूळ आणि गावरान तूप हे सर्व मिश्रण, खारीक आणि खोबरं बारीक करून घेऊ आपण मिक्सरमध्ये आणि पुढील रेसिपी आपण पाहूया. तर अहो मित्रांनो, मस्तपैकी आपण खजूर यात बारीक करून घेतलेली बघा. असंच आपण हे खोबरं पण यात बारीक करून घेऊ. असंच मस्तपैकी आपण खोबरं पण बारीक करून घेतलंय. तर आपण आता मस्तपैकी याच्यात कढईमध्ये गावरान तूप टाकून घेऊया. तर आपण आता हे गूळ आपल्याला ह्या दोन मिश्रणासाठी जे चवीपुरतं लागेल तेवढं आपण याच्यावरती खिसून घेऊया. तर बघा मस्तपैकी मित्रांनो, गावरान तूप आणि गूळ कसं मिश्रण झालंय. आता याच्यामध्ये आपण खारीक आणि खोबरं टाकून घेऊ. हे मिश्रण आपण पूर्णपणे असं एकत्र करून घेऊया आणि आपण याच्यापासून मस्तपैकी बनवणार आहे मोदक. हे मस्तपैकी बघा मित्रांनो, बारीक गॅसवरती परतू परतू घ्यायचं आणि आपल्याला याच्या आता बनवायचे खारीक, खोबरं, गूळ आणि तूप यांच्यापासून गणपती स्पेशल मोदक. बघा आता मोदकाचं सारण आपलं तयार झालेलं आहे मित्रांनो. हे सारण आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. आणि याच्यापासून आता मोदकाच्या साच्यामध्ये आपण याचे मोदक करून घेऊया. तर मित्रांनो, हा हे मोदकचा साचा आणि याच्यामध्ये आपण मस्तपैकी आता मोदक करून घेऊ, साच्यामध्ये भरून घेऊया. हे मोदक.
खारीक, खोबरं, गूळ, गावरान तूप पासून बनवले गणपती स्पेशल मोदक. आपण आता सर्व असेच करून घेऊया. तर मित्रांनो, आपण मस्तपैकी काजू, काजू नाही ना रे, खारीक, खोबरं, गूळ, गावरान तूप यापासून बनवलंय पौष्टिक असं गणपती स्पेशल मोदक. कसे वाटतात ते नक्की सांगा. बघा मोदक ते नक्की सांगा आणि तुम्ही पण बनवा गणपती स्पेशल पौष्टिक असे मोदक.